खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात बीएससी I T पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते M S C computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत, B C A, B M M, D M L T, G N M nursing, D pharmacy, P G D M L T, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. दोनशेहून अधिक विद्यार्थिनींची टीसीएस, इन्फोसिस सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. एस एन डी टी महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक ए ग्रेड मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील एकशे तीसहून अधिक गावातील पंधराशे पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर महानगरपालिकेत पुन्हा एकदा राजकारणाला नव्याने सुरुवात झालेली आहे. याचाच एक भाग म्हणून सध्या राजकीय हस्तक्षेप वाढल्यामुळे खांदेपालटला जोर आलेला आहे, उचल बांगडीला जोर आलेला आहे आणि या पदावरून त्या पदावर नियुक्ती करण्याच्या एकूणच स्पर्धेलाही वेग आलेला आहे. गेल्या वर्षभरात ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात कोल्हापूर महापालिकेत वाढलेली आहे. आज अचानक उपशहर अभियंता असलेले आणि सध्या जल अभियंता असलेल्या रमेश मस्कर यांना शहर अभियंता म्हणून अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे आणि शहर अभियंता असलेले हर्षजित घाटगे यांना पुन्हा एकदा जल अभियंता म्हणून कार्यभार देण्यात आलेला आहे. वर्षभरापूर्वी तेव्हाचे तत्कालीन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना जल अभियंता म्हणून कार्यभार दिला होता आणि हर्षजित घाटगे यांना शहर अभियंता म्हणून पुन्हा त्यांना कार्यभार देण्यात आला होता. पण काही महिन्यातच पुन्हा खांदेपालट करण्यात आलं आणि पुन्हा एकदा नेत्रदीप सरनोबत यांना शहर अभियंता आणि हर्षजित घाटगे यांना जल अभियंता असं कार्यभार देण्यात आला. नुकतेच शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत हे सेवानिवृत्त झाले. त्यांनी पुन्हा मुदतवाढ मिळावी म्हणून प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला यश आलं नाही. त्यामुळे आता हे पद पुन्हा एकदा हर्षजित घाटगे यांच्याकडे आलं. कार्यकारी अभियंता असलेले घाटगे हे आता शहर अभियंता म्हणून कार्य करत होते, पण आज अचानक पुन्हा एकदा त्यांच्याकडं जल अभियंता हा कार्यभार देण्यात आलेला आहे. अमृत योजनेचं काम नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे, पण उर्वरित दहा टक्के काम पूर्ण करण्यासाठी आणि ते पूर्ण होईपर्यंत घाटगे यांना त्याचा कार्यभार देण्यात आला आणि त्या ठिकाणी रमेश मस्कर जे उपशहर अभियंता आहेत त्यांच्याकडं सिटी इंजिनियर म्हणजे शहर अभियंता हा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. एकूणच आमदार, खासदार आणि इतर काहींच्या राजकीय हस्तक्षेपातून इकडून तिकडे, तिकडून इकडे हा खेळ महापालिकेत नेहमीच होत असतो. मध्यंतरी इचलकरंजी महापालिकेत माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रतिष्ठा पणाला लावत ओमप्रकाश दिवटे यांची एका दिवसात बदली केली आणि साधना पाटील यांना आयुक्त म्हणून इचलकरंजी महापालिकेत आणण्यात आलं. तशाच घटना कोल्हापूर महापालिकेतही सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यामुळे कोणाची कोणी जबाबदारी घेतली, काय झालं, यातून राजकारण आता मात्र कोल्हापूर महापालिकेतल्या चर्चेला आलेलं आहे. या चर्चेतच आता सध्या अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि बदल्या कार्यभार देणे हे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आजही कोल्हापूर महापालिकेत जे काय घडलं त्याची राजकीय चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात वेगावलेली आहे. ही या पदासंदर्भातला नेमका काय पाठीमागं पडद्यामागच्या हालचाली झाल्या, या पडद्यामागचे खरे सूत्रधार कोण, याची चर्चा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भातल्या आणखी घडामोडी यापुढे निश्चित होत राहतील. आपल्याला जर अशाच घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.